नमस्कार आपण पाहतो न्यूज मराठी अकोला विश्राम गृहातील कंत्राटी त्यांच्या हक्काचे मानधन द्या परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र आमदार भाऊ सावरकर यांना निवेदनाद्वारे मागणी शासकीय विश्रामगृह अकोला येथील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांबाबत महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा आमदार रणधीर भाऊ सावरकर यांना डॉक्टर रामकृष्ण डोंगरे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त यांनी निवेदन दिले व सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत अकोला येथील विश्रामगृहातील कंत्राटी पद्धतीत काम करणारे कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून कोरोना काळामध्ये आपल्या जीवाची परवा न करता विश्रामगृह येथे काम करीत आहे परंतु अकोला विश्रामगृहेतील कंत्राटी कामगारांना नऊ तासाकरिता साडेसात हजार रुपये ते आठ हजार रुपये तर बारा तासाकरिता दहा हजार रुपये मासिक वेतन दिले जात आहे शासनाच्या नियमाप्रमाणे संबंधित ठेकेदारांनी कामगारांना प्रतिदिन सहाशे पंच्याहत्तर रुपये रोज द्यायला पाहिजेत परंतु अकोला येथील विश्रामगृहातील कंत्राटी कामगारांना संबंधित ठेकेदाराकडून कामगारांना मात्र साडेसात ते दहा हजार रुपये मासिक वेतन मिळत आहे ही सुरू असलेली कर्मचाऱ्यांची पिळवणूक थांबवून त्यांना नियमाप्रमाणे मासिक वेतन देण्यात यावे याकरिता परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्यवतीने अकोला पूर्वचे आमदार रणधीरभाऊ सावरकर यांना डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी प्रत्यक्ष भेटून सविस्तर चर्चा केली व अकोला येथील विश्रामगृहातील कंत्राटी कामगारांची पिळवणूक थांबवावे अशा आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा